का
कुठं?
दवाखान्याला माझ्यासोबत
मला वाटलं फिरायला नेते.
फिरायला तुम्ही नाहीच असतं का? मी नाहीच असतंय.
तू म्हणली होतीस की जाऊ फिरायला.
जाऊ फिरायला, चला की मग.
नाही, कुठे जायचं बा?
गार्डनला.
गार्डनला कुठल्या?
मुंबई, पुणे.
हं?
मुंबईला.
हॅलो.
मुंबईला पुण्याला जायचं असतं.
तिकडेच गार्डन भारी आहे.
होय. अभ्यास कर पिवडे, मी येऊस तर आता.
गणेगावमध्ये गार्डन आहे.
गणेगावमध्ये गार्डन आहे. बरं बरं, मी जाऊन येते आता, दाखवून येते.
बरं बरं, जा लवकर.
तुम्ही येता का नाही?
येतोच.
कशाला?
जेवायला.
जेवायला येता तिथं?
हं.
तुमच्यासाठी डॉक्टरने जेवण बनवून ठेवलंय का? गोळ्या औषध बनवून ठेवले ते?
जेवण बनवून ठेवलं.
डॉक्टरला फक्त आमचं नाव सांगा की.
काय मग भेट आहे का?
देते ती. मग काय.
होय. अरे ते कुणाच्या बापाला भेट नाही ती डॉक्टर, फक्त पैसा पैसा करतंय डॉक्टर, दुसरं काय नाही. तू पैसा पैसा क्यों करता है, मैं पैसे की बारिश कर दूं, गाणं बी म्हणत नाही ती.
जा जा जा.
हाय फ्रेंड, बघा आमच्या मिस्टर म्हणते मला अशी चांगली दिसत नाही, लई येडे गबळ्यावानी दिसती म्हणते ती. आता कसं करावं सांगा बरं. आता नटायचा थटायचा वय आहे का माझं बरं?
हं.
नटायचं थटायचं वय गेलं आता माझं मागं सरून.
हं.
हां, आता मी चालले हॉस्पिटलला, हॉस्पिटलमध्ये चालले आता मी मोठ्या. हे आमची आ
कुलकर्णी हॉस्पिटल. कुलकर्णी हॉस्पिटल.
बरं, जा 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 जाऊ पटकन.
कुलकर्णी हॉस्पिटल. बरं. हाय फ्रेंड, मी आली हॉस्पिटलमध्ये आता. आज संडे आहे, गर्दी नाही एवढी आज. आज सोनोग्राफी आणि सोनोग्राफी पण असते, पण काय माहिती आज आहे का नाही आता. गर्दी तर काहीच दिसत नाही. नाही, चालू आहे आतमध्ये. 11च्या नंतर चालू होते, त्याच्यामुळे गर्दी नसेल. सगळं काम वगैरे उरकून आले मी. माझं राहिलेलं काम आता डॉक्टरला दाखवायचं माझा रिपोर्ट. त्या दिवशी सोनोग्राफी काढलेलं होतं ते. जेवण वगैरे केलं. बघूया आता लास्ट बार आहे ही दवाखान्याला यायची, याच्यानंतर नाही येणार मी हॉस्पिटलमध्ये. कटाळा आला, वैताग आला येऊन येऊन रोज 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 यायचं. पैसे पण भरमसाठ लागतात हॉस्पिटलचं बिल भरायला.
काल मी बँकेतून पैसे काढले होते लाडक्या बहिणीचे हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी. त्या ठिकाणी सोनोग्राफी चालू आहे. TV नवीन बसवली वाटतं बाबा. हाय फ्रेंड, हे बघा ही डबल मला ज्वारी पळायची बारी आली. त्यात पांढऱ्या आळ्या पण झाल्यात आणि मस्किडी पण थोडी थोडी झाली ती. ज्वारी भिजली होती आमची, पाऊस पडत होता ना मध्ये मध्ये, तर असं भिंतीतनं पाणी येत होतं ना, अशी ज्वारी खाली ठेवली होती, त्याच्यामुळे ज्वारी सगळी भिजली. मस्त आता येते ऊन बी पडत नाही वाळू घालायला. आता म्हणजे चाळून घ्यावं तर बघा पांढऱ्या आळ्या किती मोठ्या दिसल्या बाई मला तर, आणि मस्किडी बी आहे ती. ज्वारीची नाच झाली बघा. एवढा पाऊस पडावा का बरं, लय पाऊस पडला म्हणायचं ह्या वर्षी. आता दवाखान्यातून आले मी, अजून 15 दिवसांनी बोलले, 15 15 15 दिवसांनी. रात्री 2 दिवस झालं मला कशामुळे पडत, तसं तर लय दिवस झालं मी सांगते ह्याला डॉक्टरला की पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, पण काय इलाजच होत नाही. तर काय नाही इलाज म्हणले, ते तेवढ्या पुरतं 4 दिवसाच्या गोळ्या तिथेच खायला झालं, गपचिप बसते. मग त्या डॉक्टर म्हणजे त्याला काही इलाज नाही आता, प्रसूती होईपर्यंत असं आहे, फक्त दुखायला लागल्यावर पळत पळत या म्हणले आमच्या दवाखान्याला, असं म्हणले. आता डबल ज्वारी चाळायची बारी आली. दवाखान्यात काम झालं, रिपोर्ट वगैरे दाखवलं आणि आता म्हणलं बघावं तरी ज्वारीत वास कटकट कटकट वाजते, मस्किडी झालीत की. तर मस्किडी बरोबर तर पांढऱ्या आळ्या बी आहेत ह्याच्यामध्ये. कर ओके, फोटो काढ असंच.